हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शनिवार. चहा वगैरे आता घ्यायचा आहे प्यायला. इथं केलेला आहे चहा. आता मी खाली गेले होते, खाली जाऊन आलेला आहे ब्रेड, मिरची आणली, टोमॅटो, टोमॅटोच म्हणते काय ते, बटाटे आणलेले आहेत, एक दूध पॅकेट आणलेलं आहे. काय झालंय, काय झालंय तुला, काय झालंय, काय करते तू? नंतर इथं ही लाह्याचे पॅकेट आणलेत 3 बालाजीच्या लाह्या, कारण आई आबा गावाकडे चालले, त्यांना chivda बनवून द्यायचा आहे. त्याच्यामुळे जसं की मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. चला आता चहा घेऊयात. फ्रूट ब्रेड नव्हता हो तिथं. मोड खाली नको ना टाकू, इकडे कसं टाकून दिलास तू? उचल ती सगळं, उचल उचल ती पटकन,
तिथून आले गोळा केली.
उचल पटकन ती, कसं टाकून दिलास तू? उचल ती, उचल म्हणलंय तुला. नाही नाही काय नाही नाही, ती घे. घेतल्यात का नाही सगळ्या? ती हातातली आबाच्या बीपीची आहे.
हो, हे आहे.
हे कवा खायची आहे?
ही सकाळी घ्यायची का?
ती बीपीची का दुपारी खायची आहे.
दुपारी. आणि ही
बघू इकडं, मोडा दे इकडं, दे इकडं पिलो.
दे माझ्या मम्मीकडे दे. बघू दे, हा.
ही पित्ताची आहे,
कधी खायची?
ही दिवसातून कधी बी खायची आहे.
कधी बी.
हा,
मग संध्याकाळी खायची नका?
नाही संध्याकाळी नाही खायची, दिवसा कधी पण खायची.
ठीक आहे.
आणि हा मोड थांब सोड.
आता खायची का? होय.
आणि ही काय त्या गुडघ्याची ती आहे, ही रात्री खायची आहे जेवण ते झाल्यास.
हा, रात्री खायची. आता ही दुपारी, ती सकाळी खावी, ती दुपारी.
फोन आहे का तो? ते हा,
हा. तुला
ही दिवसा कधी पण खाल्ली तरी जमती. का काय सकाळ ती मळमळ होईल पोटात ही ती तेव्हाच खायची ती.
नाही झालं तर नाही खायची.
नाही झालं तर नाही खायची, पण जेवायच्या अगोदर खायची ती.
जेवायच्या अगोदर खायची आहे का?
पित्ताची गोळी जेवायच्या अगोदर असते. काय कुद कुद काय ग तुझं चाललंय मध्ये मध्ये?
कुठे
पण आता नाही मग, खाल्ले ना मग नुसतं.
मळमळ तर होईल नाही ना, जेव्हा मळमळ होईल तेव्हाच खा.
होय.
कशाला फोडायला तुम्ही पण दोघांनी पण?
तू कशाला फोडायली?
म्हणलं तिने घेतली हातात त्याच्या.
खावा, इतक्या वेळ हातात नसती ठेवायची गोळी. तिला दाखवू नका, ती पोरगी तसंच करल. पाणी प्यायचंय?
पुन्हा जेवण केलं का?
ही संध्याकाळी.
नाही झोप.
दूध पाठवायची त्याच्यात.
3 टाइम प्यायची, 2-2 चमचे.
ते
काल मी केली होती मुळ्याची भाजी आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की मी त्याचा पाल्याची भाजी काही करत नाही म्हणून. तर काल जेव्हा आम्ही दवाखान्यात गेलो होतो ना, तर येताना ना आईना आणि आबानी काय केलंय माहितीये का, मेथीची भाजी तर मी घेतलीच आणि तिथं मुळे पण होते विकायला. तिची बाई होती विकणारी, तिच्याकडून मुळ्याची जी मुळ्याचे जे पान असतात ना ते मागून घेतलेत. तर हे बघा, इथं ही मुळ्याचे सगळे पान आहेत. मी आता हे कट केले. तर रात्रीच नीट वगैरे करून ठेवली होती मी आणि ही फुकटमध्ये दिलेलं आहे. आबाला खायची होती भाजी म्हणून घ्या म्हणली. मुळा पण घेतला असता पण नको म्हणलं का आजच खाल्लाय म्हणलं मुळा, फक्त पाला घ्या म्हणलं घ्यायचंय. तर त्यांनी हे सगळा जो मुळ्याचं जे पाला असतंय ना, म्हणजे पानं जे काय असतात ना ते सगळे घेतलेले. आता ह्याची भाजी करणारी मी तर फर्स्ट टाइमच करणारी बरं ही भाजी, मला माहित बी नाही कशी करते ते. तर सासूबाई म्हणलं की ह्याला पहिल्यांदा ना 2-3 मिनिटं म्हणजे 5 मिनिटं उकडून घ्यायचे आणि नंतर त्याचं पाणी काढून त्याच्यात लसूण काय ते मिरची कूट शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून ना तशी करायची. जशी आपण जे ह्याची करतो ना भाजी, तांदूळ कुंदराची म्हणते ती भाजी, सेम तशी भाजी करायची. बघू आता कशी होती ती. तर इथं ना या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकले, लाल चटणी टाकलेली, याच्यामध्ये आता लसूण आणि मीठ टाकायचे. तर आता ना संध्याकाळचे 9 वाजलेले आहेत बरोबर आणि मी आता घेतलेला आहे chivda करायला. तर काय काय तयारी केली ते मी सांगते. खरं तर चिवड्याला जास्त काही सामान नाही आज, जास्त म्हणजे काहीच नाहीये. तर इथं जे पोहे असतात ना तर हे तळून घेतलेले आहेत. नंतर इथं खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे आणि शेंगदाणे, हळद, चटणी, जिरे, मोहरी, झालं एवढंच आहे. तर इथं ना तेल काळं झालेलं आहे कारण ह्याच्यामध्ये ना हे तळले पोहे तळलेले आहेत त्याच्यामुळं. सगळ्यात पहिले टाकूयात शेंगदाणे, हलवून घेऊ त्याला, जास्त काही करपवायचे नाही आहेत आपल्याला, एकदम लालवट होईपर्यंत भाजायचेत फक्त. तेलात भाजलेले शेंगदाणे छान लागतात, जे आपण तव्यावर वगैरे भाजून टाकतो ना ते एवढे काय चांगले नाहीत लागत. शेंगदाणे भाजलेत, आता टाकूयात ह्याच्यामध्ये मोहरी, जिरे, लसूण टाकू आता, हलवून घेऊ. शेंगदाणे जास्त झालेत बहुतेक. आता टाकूयात खोबरं. आता ह्या सगळ्याला जरा हलवून घेऊ 5 मिनिटं. खोबरं पण आपल्याला जरा लाल होऊ द्यायचे, भाजू द्यायचे ते पण एकदम बारीक बारीक पातळ कट केले मी, त्याच्यामुळे हे पण काय लगेच भाजलं जाणार आहे तेलात. खोबरं पण आता लाल झाले, गॅस करूयात आता आपण बंद. आता टाकूयात आपण ह्याच्यामध्ये हळद, मीठ आणि चटणी. पहिल्यांदा टाकूयात हळद, चटणी आणि मीठ. आता हे जेवढं टाकलंय ते सगळं आता मिक्स करून घेऊयात.
गॅसवर ठेवताना चटणी नाही टाकली कारण ठसका उठला असता घरात आणि आमची माही झोपलेली आहे, ते पण उठली असते पोरगी लगेच. इथं ह्या मी लाह्या घेतलेल्या आहेत, म्हणजे किती घेतल्या का, अर्धा किलो आणि वर पाव किलो, पाव किलो म्हणजे पाऊण किलो घेतलेले आहेत लाह्या आहेत. आणि हे जे पोहे आहेत ना ते होते अर्धा किलो, म्हणजे सगळं मिळून होतं 1 किलोचं chivda होतोय. हे पण ह्याच्यात पहिले मिक्स करूत. ह्याला तेल लय गेलं, पण पोहे तळायला तेल खूप जास्त लागलं. हे नंतर मिक्स करून टाकूयात. हे पहिल्यांदा मिक्स करून घेते आता मी chivda म्हणजे लाह्या आणि जे पोहे आहेत ना ते. आता हे जे मिश्रण केलेले आहे ना ते आपण टाकूयात. पण हे गरम आहे खूप, त्याच्यामुळे मिक्स करता येणार नाही लवकर. ह्याच्याने करूयात झारण्याने. हे बी फायनली आमचा chivda जो आहे ना तो आता रेडी झालेला आहे. बघा chivda आता बनवून झालेला आहे. ह्याच्यातला अर्धा chivda आम्हाला आणि अर्धा chivda गावाकडे पार्सल. ह्याच्यामध्ये फरसण नाहीये, डाळवं नाहीये, बाकी जेवढं काय जे दुसरं असतं ते सगळं काही नाहीये, तरी पण टेस्ट एकदम छान झालेली आहे. आमच्या मिस्टरांनी खाऊन बघितलं ना, खाऊन बघितलंय, मी खाऊन बघितलं नाही बरं, कारण आज शनिवार आहे, उपवास आहे, त्याच्यामुळे खायचं नाही, नाहीतर मीच खाऊन बघितलं असता. तर फायनली माझे आता सगळे कामं झालेले आहेत. chivda वगैरे झाला, भांडे वगैरे सगळे घासून ठेवले, जे chivda करताना भरले खराब झाले होते ते पण घासून ठेवले, गॅस वगैरे क्लीन करून ठेवला सगळा. आणि जो chivda होता ना तो पण बांधून ठेवलेला आहे, गावाकडे त्यांना जो न्यायचा आहे तो, आणि आम्हाला पण इथं थोडासा ठेवलाय. हा जो पलीकडचा आहे ना तो गावाकडे न्यायचा आहे आणि ह्या इथं ठेवलाय थोडासा खाण्यासाठी. आणि आता झोपायचंय. किती 11:30 झालेले आहेत संध्याकाळची. आणि मी आता सांगते तुम्हाला दिवसभरात एक झालेली वाईट गोष्ट. तर दिवसभरात झालेली एक वाईट गोष्ट मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे की माहीमुळे झालेली. तर मला जी कोलॅबरेशनसाठी सनस्क्रीन आली होती गार्नियाची, तर तिनं माहीनं गॅलरीतून बाहेर टाकून दिली. काय झालं होतं, मी आणि मिस्टरनं व्हिडिओ शूट करत होतो, त्याचाच करत होतो. एक फेसलेसचा व्हिडिओ शूट केलाय आणि एक फेस दाखवून एक व्हिडिओ शूट करायचा होता, तर त्याचाच व्हिडिओ आम्ही शूट करायला लागलो होतो. आणि मी हातावर वगैरे घेतली होती, म्हणजे तोंडाला वगैरे लावून दाखवली होती आणि खाली ठेवली होती. जो गॅलरीचा गट्टा आहे ना त्याच्यावर ठेवली होती. आणि माही आली आणि आम्ही दोघं व्हिडिओच्याच नादात होतो, आम्हाला पत्ताच नाही तिनं, म्हणजे आलेली माहीत होतं, पण तिनं काय करायली त्याच्याकडे आमचं लक्ष नव्हतं. तिनं काय केलंय, ती गार्नियरची क्रीम उचलली आणि सरळ बाहेर टाकून दिली.
बाहेर टाकून दिली आणि नंतर माझ्याकडे बघते. मी म्हणते हिनं माझ्याकडे असं का बघायला लागली? नंतर माझ्या लक्षात आलंय की मी इथं गार्नियरची क्रीम ठेवली होती, ती तिनं उचलून बाहेर टाकून दिली, त्याच्यामुळे तिनं माझ्याकडे बघायला लागली. आणि मग मी तिनं टाकून दिल्या दिल्या लगेचच बघितलं की कुठं पडली काय नाही ती. टेरेसवर जाऊन बघितली, कारण वरून खालचं दिसतंय सगळं, म्हणजे कुठं पडली काय नाही ती. तर वरून मी बघितली पण मला काय वरून तर काय दिसलीच नाही. त्याच्यामुळे मिस्टरांना लगेचच मी खाली पाठवलं शोधायला की कुठं पडली काय नाही, पण म्हणजे दिसत असेल तर लगेचच घेऊन या म्हणून त्यांना पाठवलं, पण त्यांना काही सापडलीच नाही. नेमकी ती कुठे गेली ती पत्ताच नाही लागला आम्हाला. नेमकी खाली पडली का जे दुसरा फ्लोअर आहे का त्यांची गॅलरी थोडीशी बाहेर आहे का त्यांच्या गॅलरीत पडली ते आम्हाला काहीच कळलं नाही. खूप शोधली, खूप शोधली खाली बरं, म्हणजे जे खाली सगळ्यात खाली जिथं पडली तिथं ना खूप शोधली शोधली पण काय आम्हाला सापडलीच नाही. आणि माझी सिच्युएशन अशी झाली होती की मी धड कोणावर ओरडू पण शकत नव्हते आणि मारू पण शकत नव्हते, कारण माही आता काय पण उचलते आणि गॅलरीत नेऊन टाकून देते, त्याच्यामुळे मी तिला काहीच करू शकत नव्हते. थोडा वेळ स्वतःलाच शांत केलं, कारण मला खूप जास्त राग आलेला होता, खूप जास्त राग आलेला होता. मी तिला कोणावरच काढू शकत नव्हते. त्याच्यामुळे काय केलं, स्वतःलाच थोडंसं शांत केलं. अर्धा तास कोणाशीच बोलले नाही मी. काय झालं तुम्हाला? तुमच्यामुळे
कोणाशीच बोलले नाही म्हणजे?
मग माझी क्रीम खाली टाकून दिली.
ते तुझ्याच पोरीनं टाकून दिली.
मग त्याच्यामुळे स्वतःला शांत केलं थोडा वेळ, गप्प बसली, कोणालाच काय बोलले नाही. आणि नंतर वापस मी माझ्या कामाला लागले. आता विचार चाललाय की ती जी गॅलरी आहे ना तिथं थोडंसं उंचावरनं पुठ्ठा लावावा, कारण तिचा हात आरामशीर पोहोचायलाय गॅलरी म्हणजे ग्रिल थोडीशी लांबून आहे, थोडीशी लांब आहे ग्रिल आणि भिंत थोडीशी आतमध्ये आहे. तर भिंतीपर्यंत तिचा हात तर पोहोचतायत, भिंतीच्या वर थोडासा आणखीन जाते, पण जी ग्रिल आहे ना त्याच्या बाहेर टाकायला ती टाचा वर करते आणि मग बाहेर टाकते. हातात कोणती जरी वस्तू असली ना गॅलरीत गेली की सरळ ती गॅलरीच्या बाहेर टाकून द्यायला लागली. त्याच्यामुळं काहीतरी करावं लागणार आहे, नाहीतर अशाच एक एक वस्तू आमच्या गायब होतील घरातल्या आणि पत्ता पण लागायचा नाही कुठं पडले काय नाही ते. त्याच्यामुळे विचार चाललाय की तिथं पुठ्ठा लावावा म्हणून वरपर्यंत तिचा हात जाऊ नये असा तरी. तर ही सगळ्यात वाईट गोष्ट झालेली आहे. आणि ती मेन म्हणजे मला ह्या गोष्टीचं वाईट वाटलं की ती मला ना फर्स्ट हे होतं काय ती फर्स्ट कोलॅबरेशन होतं ब्रँडकडून, त्याच्यामुळे मला जास्त वाईट वाटू लागलं. ठीक आहे जाऊ दे आता, काय हाणल्यानं पण येत नाही आणि मारल्या काय हाणल्यानं पण येत नाही आणि रागवल्यानं पण येत नाही. तर अशी गोष्ट झालेली आहे की ही सगळ्यात वाईट गोष्ट झालेली आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. ते म्हणतात ना की फुकटची <laughs> वस्तू कधी पचत नसती, तर तसं झालेलं आहे माझ्या बाबतीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.